नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला माता सतीची 51 शक्तीपीठं याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आता नवरात्र सुरू होत आहे, त्यामुळे आपण देवीच्या रूपाबद्दल जाणून घेणारच आहोत. मातेशी संबंधित असणारे तिचे रूप आज आपण पाहणार आहोत. 51 शक्तिपीठे जी माता सतीच्या शरीराच्या विविध भागाची प्रतीके आहेत. भारतीय उपखंडात सती मातेचे 51 शक्तिपीठे आहेत. या शक्तिपीठामध्ये आईचे वेगवेगळे अंग आणि तिचे दागिने दर्शविण्यात येतात. त्यामुळे हिंदू धर्माच्या अनुयायासाठी मातेशी संबंधित ही स्थाने अत्यंत पवित्र आहेत. या शक्तिपीठामध्ये लाखो भक्त मातेच्या दर्शनासाठी जातात. या तीर्थक्षेत्रांना जाऊन मातेचे दर्शन घेतल्याने भक्तांना माता सतीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे सर्व संकट दूर होतात असे सांगितले जाते. या ठिकाणी माता सतीच्या शरीराचे वेगवेगळे भाग आणि तिचे दागिने पडले होते अशी आख्यायिका आहे. भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने मातेच्या शरीराचे अनेक भाग केले. त्यांचे भाग पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागात पडले, ज्याला शक्तिपीठ म्हणतात असे म्हटले जाते. येथे शक्ती म्हणजे मा दुर्गा, कारण माता सती हे दुर्गाजीचे रूप आहे. देवी सतीची आख्यायिका. आख्यायिकेनुसार माता सतीचे वडील राजा दक्ष प्रजापती यांनी कंखल हरिद्वार येथे बृहस्पती सर्व नावाचा यज्ञ आयोजित केला होता. या प्रसंगी त्यांनी सर्व देवतांना आमंत्रण पाठवली होती, पण त्यांनी आपल्या मुलगी सती आणि जावई शंकरजींना बोलवले नव्हते. पण शिवाने नकार दिल्यानंतरही देवी सती या कार्यक्रमासाठी वडिलांच्या घरी आली. जेव्हा माता सतीने आपल्या पिता दक्षाला विचारले की तुम्ही या यज्ञासाठी सर्वांना आमंत्रण पाठवले आहे, परंतु जावयाला आमंत्रण दिले नाहीत, याचे कारण काय? हे ऐकून राजा दक्ष भगवान भोलेनाथांना वाईट बोलू लागला. आई सतीसमोर ते पतीला दोष देऊ लागले. हे ऐकून माता सतीला खूप वाईट वाटले. या दुःखात त्यांनी यज्ञासाठी केलेल्या अग्निकुंडात उडी देऊन जीव दिला. जेव्हा भगवान शिवाला हे कळले तेव्हा क्रोधाने त्यांनी वीरभद्राला पाठवले, ज्याने त्या यज्ञाचा नाश केला. तेथे उपस्थित असलेले सर्व ऋषी आणि देव यांचा क्रोध टाळण्यासाठी पळून गेले. भगवान शिवांनी माता सतीचे मृत शरीर या अग्निकुंडातून बाहेर काढले आणि आपल्या मांडीवर घेतले आणि इकडे तिकडे भटकू लागले. त्याचवेळी भगवान विष्णूला माहीत होते की शिवाच्या क्रोधाने संपूर्ण सृष्टीचा नाश होऊ शकतो, म्हणून शिवाचा राग शांत करण्यासाठी त्यांनी आपल्या सुदर्शन चक्राने माता सतीच्या शरीराचे तुकडे केले. मातेच्या शरीराचे हे भाग पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागात पडले आणि नंतर या भागांना 51 शक्तिपीठे म्हटले गेले.
51 शक्तिपीठे जी संपूर्ण भारतीय उपखंडात पसरलेली आहेत. नंबर 1 आहे हिंगलाज शक्तिपीठ. हे शक्तिपीठ पाकिस्तानच्या कराचीपासून उत्तर पूर्वेला 125 किलोमीटर अंतरावर आहे. पुराणानुसार येथे मातेचे मस्तक पडले होते. त्याची शक्ती कोठारी भैरवी कोटाविश आहे. कराची येथून वार्षिक तीर्थयात्रा एप्रिल महिन्यात सुरू होते. नंबर 2 आहे साखरमाता. सतीचे हे शक्तिपीठ पाकिस्तानातील कराची शहरातील सुक्कर स्टेशनजवळ आहे. जर काही लोक याचे वर्णन नैनादेवी मंदिर बिलसापूर असे करतात. इकडे देवीचा डोळा पडला आणि तिला महिषामर्दिनी म्हणतात. नंबर 3 आहे सुगंधा सुनंदा. बांगलादेशातील शिकारपूरमधील बारिसालपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर सौंद नदीजवळ हे शक्तिपीठ आहे. असे म्हणतात की जेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र वापरले तेव्हा सतीचे शरीर वेगवेगळ्या भागात विभागले गेले होते, तेव्हा त्यांचे नाक येथेच पडले होते. नंबर 4वर आहे काश्मीर महामाया. महामाया शक्तिपीठ जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाव येथे आहे. मातेचा कंठ इथे पडला होता आणि नंतर येथे महामाया शक्तिपीठ निर्माण झाले असे मानले जाते. नंबर 5वर आहे ज्वालामुखी सिद्धिदा. भारतातील हिमाचल प्रदेशातील कांगडा येथे आईची जीभ पडली होती. याला आगीचे ठिकाण म्हणतात. मातेचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक या शक्तिपीठावर येतात. नंबर 6वर आहे जालंधर त्रिपुर मालिनी. पंजाबमधील जालंधर येथे देवी तालाब मंदिर माता त्रिपुर मालिनी यांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार येथे आईचे डावे स्तन पडले होते असे सांगितले जाते. नंबर 7 आहे वैद्यनाथ जयदुर्गा. झारखंडमधील वैद्यनाथ धाम येथे आईचे हृदय कोसळले होते. येथे मातेचे रूप जय माता आणि भैरव वैद्यनाथ म्हणून ओळखले जाते. नंबर 8 आहे नेपाळ महामाया. गुजेश्वरी मंदिर हे पशुपतीनाथ मंदिरासोबत नेपाळमध्ये आहे, जिथे देवीचे दोन्ही गुडघे पडले असल्याचे सांगितले जाते. येथे देवीचे नाव महाशिरा आहे. नंबर 9 आहे मानस दाक्षायणी. ही शक्तिपीठ तिबेटमधील कैलास मानस सरोवरच्या मानसाजवळ आहे. आईचा उजवा हात इथल्या खडकावर पडला होता असं म्हणतात. नंबर 10वर आहे विरजा. असाधारण हे शक्तिपीठ ओरिसातील उत्कल येथे आहे. येथे माता सतीची नाभी पडली होती. कटक, भुवनेश्वरी, कोलकाता आणि ओडिशातील इतर लहान शहरांमधून बसचा लाभ घेऊन पर्यटन स्थळी प्रवेश करू शकता. नंबर 11 आहे गंडकी. नेपाळमध्ये गंडकी नदीच्या काठावर पोखरा नावाच्या ठिकाणी मुक्तीनाथ मंदिर आहे. असे म्हणतात की ते डोके पडले होते.
12 आहे बहुला बहुला चांडिका आईचा डावा हात भारताच्या पश्चिम बंगालमधील वर्धमान जिल्ह्यापासून 8 किलोमीटर अंतरावर कटुआ केतुग्रामजवळ अजया नदीच्या काठावर पडला होता. नंबर 13 आहे उज्जयिनी मांगल्य चांडिका. भारतातील पश्चिम बंगालमधील वर्धमान जिल्ह्यापासून 16 किलोमीटर अंतरावर असलेल्या घुसकर स्टेशनपासून उज्जयिनी नावाच्या ठिकाणी आईचे उजवे मनगट पडले होते. नंबर 14 आहे त्रिपुरा त्रिपुर सुंदरी. भारताच्या त्रिपुरा राज्यातील उदयपूरजवळील राधाकिशोरपूर गावातील माताबारी पर्वताच्या शिखरावर आईचा उजवा पाय पडला होता. नंबर 15 आहे चट्टल भवानी. बंगाल देशातील चितगाव जिल्ह्यातील सीताकुंड स्टेशनजवळील चंद्रनाथ पर्वताच्या शिखरावर छत्रालमध्ये आईचा उजवा हात पडला. नंबर 16 आहे त्रिश्रुता भ्रामरी. भारताच्या पश्चिम बंगाल राज्यातील जलपाईगुडीच्या बोडा मंडळातील सालबारी गावात ट्रायसोर्सच्या ठिकाणी आईचा डावा पाय पडला होता. नंबर 17 आहे कामागिरी कामाख्या. भारताच्या आसाम राज्यातील गुवाहाटी जिल्ह्यातील कामागिरी प्रदेशात असलेल्या नीलाचल पर्वताच्या कामाख्या ठिकाणी आईचे खाजगी अंग पडले होते. नंबर 18 आहे प्रयाग ललिता. भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील प्रयागराजच्या संगम किनाऱ्यावर आईचे बोट पडले होते. 19 आहे युगाद्य भूतधात्री. पश्चिम बंगालमधील वर्धमान जिल्ह्यातील खीरग्राम येथील जुगड्या युगद ठिकाणी आईच्या उजव्या पायाची बोटं पडले होते. 20 आहे जयंती जयंती. बांगलादेशातील सिल्हेत जिल्ह्यातील जयंतिया परगना येथील भोग गावातील कालाजोर गावातील खासी पर्वतावर एक जयंती मंदिर आहे. आईची डावी मांडी इथेच पडली होती. नंबर 21 आहे कालीपीठ कालिका. आईच्या डाव्या पायाची बोट कालीघाट, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे पडले होते. नंबर 22 आहे किरीट विमल भुवनेशी. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यातील लालबाग कोर्ट रोड स्टेशनच्या किरीटकोन गावाजवळ आईचं मुकुट पडलं होतं. नंबर 23 आहे वाराणसी विशालाक्षी. उत्तर प्रदेशातील काशी येथील मणिकर्णिका घाटावर आईच्या कानाची रत्नजडित कुंडली पडली होती. नंबर 24 आहे कन्याश्रम. सर्वांनी कन्याश्रमात आईची पाठ पडली होती. नंबर 25 आहे कुरुक्षेत्र. सावित्री हरियाणातील कुरुक्षेत्र येथे आईची टाच पडली होती. नंबर 26 आहे मानी मणिदेविक गायत्री अजमेरजवळ पुष्कराच्या मणिबंधस्थानी गायत्री पर्वतावर 2 मणिबंध पडले होते. 27. श्रीशैलम महालक्ष्मी बंगाल देशातील सिल्हेट जिल्ह्याच्या ईशान्येला जैनपूर गावाजवळ शैल्य नावाच्या ठिकाणी आईची मान पडली होती. नंबर 28 आहे कांची. देवगर्भ पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील बोलारपूर स्टेशनच्या ईशान्येला कोपई नदीच्या काठी असलेल्या काची नावाच्या ठिकाणी आईची अस्थिकलश पडली होती. नंबर 29. कला माधवदेवी काली मध्य प्रदेशातील अमरकंटक येथील काला माधव येथे शोध नदीच्या काठी आईचे डावे नितंब पडले होते, जिथे आई एक गुहा आहे. नंबर 30. शोनदेश नर्मदा सोनाक्षी मध्ये प्रदेशातील अमरकंटक येथे नर्मदेच्या उगमस्थानी शोनदेश येथे आईचे उजवे नितंब पडले होते. नंबर 31. रत्नागिरी शिवानी उत्तर प्रदेशातील चित्रकूट येथील झाशी मणिकपूर रेल्वे स्टेशनजवळील रमागिरी येथे आईचा उजवा स्तन खाली पडला होता. नंबर 32. उमा उत्तर प्रदेशातील मथुरेजवळील वृंदावनातील भूतेश्वर ठिकाणी आईचे गुच्छे आणि चूडामणी पडले. नंबर 33. शुची नारायणी तामिळनाडूमधील कन्याकुमारी तिरुवनंतपुरम मार्गावर सुचितार्थम शिवमंदिर आहे. इथे आईचे वरचे दात अर्धदंत पडले होते. नंबर 34. पंचसागर वाराही आईचे खालचे दात पंचसागरात अज्ञात ठिकाणी पडले होते. नंबर 35. करतोयत बीच अपर्णा बंगाल देशातील शेरपूर बगुरा स्टेशनपासून 28 किलोमीटर अंतरावर असलेल्या भवानीपूर गावाजवळील कारतोया समुद्रकिनाऱ्यावर आईचं पायल तलपा पडली होती. नंबर 36. श्री पर्वत श्री सुंदरी काश्मीरमधील लडाख भागातील डोंगरावर आईच्या उजव्या पायाचा घोटा पडला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यातील श्रीशैलम या ठिकाणी उजव्या पायाची टाच पडली होती. नंबर 37. विभाषा कपालिनी पश्चिम बंगालमधील सर्व मेदिनीपूर जिल्ह्याजवळील तमलुकमधील भिशांच्या ठिकाणी आईची डावी टाच पडली होती. नंबर 38. प्रभासा चंद्रभागा गुजरातमधील जुनागड जिल्ह्यातील सोमनाथ मंदिराजवळील वेरावळ स्थानकापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रभास परिसरात मातेचे उदर पडले होते. 39. भैरव पर्वत अवंतीमध्ये प्रदेशातील उज्जैन शहरात शिप्रा नदीच्या काठी भैरव पर्वतावर आईचे ओठ पडले होते. नंबर 40. जनस्थान भ्रामरी. महाराष्ट्रातील नाशिक शहरात गोदावरी नदीच्या खोऱ्यात वसलेले जनस्थान येथे आईची हनुवटी पडली होती. नंबर 41. सर्वात्रिक स्थान आंध्र प्रदेशातील राजमुद्री प्रदेशात गोदावरी नदीच्या काठी कोटिलिंगेश्वर मंदिराजवळील सर्वशैला ठिकाणी आईचा डावा गाल पडला होता. नंबर 42. गोदावरी तीर शक्तिपीठ किंवा प्रसिद्ध शक्तिपीठ हे हिंदूच्या प्रमुख धार्मिक स्थळापैकी एक गाव आहे. हे मंदिर भारताच्या आंध्र प्रदेश राज्यातील राजमुद्रीजवळ गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. कोटिलेश्वर मंदिर येथे आहे. या ठिकाणी आईची दक्षिण गंड पडले होते. नंबर 43. रत्नावली मिस. बंगालच्या हुगळी जिल्ह्यातील खानाकुल कृष्णनगर रस्त्यावर रत्नावली येथे रत्नाकर नदीच्या काठावर आईचा उजवा स्कंद पडला होता. नंबर 44. मिथिला उमा महादेवी. भारत नेपाळ सीमेवर जनकपूर रेल्वे स्थानकाजवळ मिथिलामध्ये आईची डावा स्कंद पडला होता. नंबर 45. नल्हाटी कलिका तारापीठ. पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील नलाटी स्टेशनजवळील नलाटीमध्ये आईच्या पायाचे हाड पडले होते. नंबर 46. कर्नाटक जयदुर्गा माता सतीच्या काही शक्तिपीठाबद्दल अजूनही गूढ आहे आणि कर्नाटक अज्ञात ठिकाणी शक्तिपीठ हे त्या रहस्यमय शक्तिपीठापैकी एक आहे. येथे आईचे दोन्ही कान पडले असल्याचे सांगितले जाते. नंबर 47. वक्रेश्वर महिषमर्दिनी. पश्चिम बंगालमधील वीरभूम जिल्ह्यातील दुबराजपूर स्टेशनपासून 7 किलोमीटर अंतरावर वक्रेश्वर येथे पहाड नदीच्या काठावर आईचे भ्रूमध्य पडले होते. नंबर 48. यशोरेश्वरी शक्तिपीठ बंगाल देशातील खुलना जिल्ह्यातील ईश्वरीपुराच्या यशोर ठिकाणी आहे. धार्मिक मान्यतेनुसार या ठिकाणी सती मातेचे हात पाय पडले होते असे सांगितले जाते. नंबर 49. अट्टहास फुलारा. पश्चिम बंगालमधील लाबापूर स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या अथास ठिकाणी आईचे ओठ पडले. नवदुर्गेच्या वेळी येथे मातेच्या भक्तीची गर्दी असते. नंबर 50. नदीपूर नंदिनी. पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील सौथिया रेल्वे स्टेशन नदीपूरच्या हद्दीतील एका वडाच्या झाडाजवळ आईच्या गळ्यातील हार पडला होता.
नंबर 51, लंका इंद्राशी इंद्राशी शक्तिपीठ हे भारताच्या शेजारील श्रीलंकेतील त्रिलोकात येथे आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रीलंकेतील त्रिलोकमाली येथे आईचे धार्मिक मान्यतेनुसार श्रीलंकेतील त्रिलोकमाली येथे आईचे पैंजण पडले होते. अशी ही 51 पीठे आहेत. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.